कार्यसम्राट आमदार समीरभाऊ कुणावार यांना मंत्रिपद मिळण्यासाठी सिंधी रेल्वेत हनुमंताला साकडं. आज दिनांक 27/11/2024 बुधवार रोजी सायंकाळी 6 वाजता भाजपाचे माजी जिल्हा उपाध्यक्ष श्री राजूभाऊ गंधारे यांच्या नेतृत्वात सामाजिक कार्यकर्ते श्री अमोलभाऊ सोनटक्के, रवी वाघमारे, स्नेहल कलोडे, प्रभाकर तडस यांच्या संकल्पनेतून स्थानिक हनुमान मंदिरात कार्यसम्राट आमदार समीरभाऊ कुणावार यांना मंत्रिपद मिळावं यासाठी अंजनी पुत्र रामभक्त हनुमंताचा अभिषेक करून साकडं घालण्यात आले. या अभिषेक व पूजा अर्चनासाठी भारतीय जनता पार्टीचे शहर व ग्रामीण भागातील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच बजरंग दलचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे विश्व हिंदू परिषदचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमात सिंधी शहरातील व ग्रामीण भागातील आमदार समीर भाऊंचे हितचिंतक, स्नेही तसेच सर्व नागरिक सहभागी होते. सूर्या मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, हिंगणघाट, वर्धा.
हिंगणघाट समुद्रपूर सिंधी रेल्वे या विधानसभा क्षेत्राचे तिसऱ्यांदा निवडून आलेले नवनिर्वाचित आमदार समीरभाऊ कुणावार यांच्यासाठी आज सिंधी रेल्वेच्या हनुमान मंदिरामध्ये आम्ही अभिषेक करून त्यांना मंत्रिमंडळात सामील करावे असा आम्ही हनुमानाच्या चरणी अभिषेक केला आणि त्यांना विनंती केली का समीरभाऊ कुणावार यांची महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळात वर्णी लागावी. महाराष्ट्राचे अनेक प्रश्न, लोकाभिमुख प्रश्न गेल्या 10 वर्षात त्यांनी विधिमंडळात मांडले आणि 8 वर्षापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी कार्यसम्राट ही उपाधी त्यांना दिली होती. आता 3 महिन्यापूर्वी उत्कृष्ट संसदपटू म्हणून देशाच्या राष्ट्रपतीतर्फे त्यांना बहुमान मिळाला, त्यामुळे ते महाराष्ट्राचे नेते आहे हे सिद्ध झालेलं आहे. म्हणून सर्व महाराष्ट्रातून, विदर्भातून आणि वर्धा जिल्ह्यातून त्यांची मागणी आहे का त्यांना मंत्रिमंडळात सामील करावे आणि आम्ही त्यासाठी या मंदिरामध्ये हनुमंताच्या चरणी अभिषेक करून आम्ही आपली मागणी ठेवली आहे आणि हनुमंतराया एक चमत्कार करून आमच्या मंत्रिमंडळामध्ये, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात समीरभाऊ कुणावार यांना सामील करणार. आम्हाला विश्वास आहे, आमच्या मागणीला, आमच्या विधीवर विश्वास आहे की आमची मागणी आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्यापर्यंत आपली मागणी पोहोचेल आणि समीर भाऊंना मंत्रिमंडळात सामील करतील असा आमचा दृढ विश्वास आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.